तर दिसते का मी? <laughs> तर हाय गाईस, स्वागत आहे तुमच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता तुम्ही बघू शकता, आता मी आले सध्या बारामतीत आणि ही बघा कशी पेप्सी प्यायतात सगळी. आणि आता सध्या मी चालले बघा पांडुरंग मामाकडे. आता ही आहे माझी बहीण दाजी, इकडे दादा आहे. आता आम्ही चाललोय बघा, इकडं आहे बारामती. तर चला जाऊया. चला. त्यांनी ज्यूसची बॉटल काय घेतलं? ही पेप्सी आहे ना? काय आहे ती? आता ह्यांना सरा नाही तिघांना. मी तर नाही पेत बघा, मी बी नाही पेत बाबा, आपण बी नाही पेत. तर चला आता जाऊया कृष्णाकडं. कृष्णाला काय बरं नाही, मला म्हणत होता वहिनी कधी येणार आहे. तर आता सध्या मी चालले बघा ही घेऊन त्याच्यासाठी. तर चला जाऊया ना. आता आम्हाला बारामती बी हिंडायचंय, फिरायचंय सगळं बारामतीत. तर चला. ही बघा, सरांना म्हणून डायरेक्ट फेकून दिली. तर चला जाऊया आता मामा. कोणची हिवाली बाई? चलाय चलाय.
चला.
तर उशीर झालाय लय आम्हाला बघा, उशीर आलोय. आता जायचं बघा मामाकडं. चला जाऊया. दादा, पण माझा आवाज येत असेल ना? मी एवढी बडबड बडबड केली ती. हा, चला मग जाऊया. चला डायरेक्ट घरीच नेते दादा. हा हा हा, चला आता मी डायरेक्ट घरीच नेते कृष्णाकडे तुम्हाला.
नाही वाटत
इथनं तर इथनं कुठनं तरी वळायचंय आता. रोड बी ध्यानात नाही बघा आमच्या. हो, इथनं कुठनं तरी वळायचंय. अरे देव, इथनं नाही. अयो दादा दमनी. आता गाडी घसरली होती बघा. कुठे आलं? आलं घर बघा, आलं. आता कृष्णाकडे नेते बघा मी. हे आलं बघा. चला, आलंय घर आता. आता आपण जाऊया घरी.
I
मामी ते काय करतात काय नाही बघू. बाहेर तर कोणच नाहीये. हाय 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 हाय.
मामा नाही कोणतरी.
हा,
मामा नाही.
हाय पिऊ, तुला कुठं नेऊ? हाय आजी, बरं आहे का?
बरं, हे काय चाललं कपडे काढणं.
मामी कुठे आहेत?
आहे की का?
चला आता मामीकडे जाऊ. अयो, मामी तर झोपल्याच.
कसं आहे म्हणजे
बघा कसा हातोय.
चांगलं मम्मी आणि पप्पाला कामाला लावलंय तू तर.
लागले दिसते बरं.
दाखव तुला कसं लागलं, दाखव मला, दाखव की. आता मी तुला खाऊ आणला का नाही? दाखव बरं मला, दाखव की मला कसं लागलंय तुला. ती बघा, ती ती कशी बसली.
तिला तर धरूनच नेणार आहे मी आता. इकडे ये तू, इकडे ये.
हो, एवढं लागलंय आमच्या कृष्णाला. हो, कसं तरी वाटतंय.
म्हणून त्याच्यामुळे मला
लागले कोपऱ्याला लागलं, इथं लागलं.
आपा काहीतरी बोला, काहीतरी बोला आमच्या ब्लॉग मध्ये.
कोपऱ्याला लागलं तिथं.
आपा ते हा तर सांगितलं ना तुम्ही, अर्धवट सांगितलं बरं का मला.
काय?
ती एकदा भजी आणून दिलं तर बघा मी तुम्हाला.
हा, पाहिजे.
हा, ते अर्धवट सांगितलं होतं तुम्ही.
काय म्हणत होतं बरं?
काय ते लग्नाचं सांगत होता.
काय माझं एवढं ध्यानातच नाही.
माझ्या आहे ना.
काय तर म्हणत होतो मी काय.
ते लग्नाचं सांगत होता तुम्ही.
कसं म्हणजे तर असंच पाडलं असणार बहुतेक, है ना?
लग्नाचंच काय, लग्नाचंच काय तर बोलत होतो.
हम्म.
ध्यानातच नाही माझ्या.
ते अर्ध सांगितलं तुम्ही, सांगितलंच नाही पुढचं काय.
काय ध्यानातच नाही की. हा. जा, जा. जा तिकडे जा.
हो, जायचं.
ओतून प्या, जा.
चला.
जा तिकडं. जा.
जय कृष्ण. तर चला चला.
हा, चल, चला. मॉलमध्ये.
जाऊ का?
गेल्यावर मम्मीला फोन करायला, मी बोलतो मम्मीला काय.
Okay okay okay.
ए, नको, ए, राहू दे. नको, नको, ए, नको, ए, पडलं. दोघं कुठे
परत परत परत.
दोघं संगच पाडा की पायाला का त्या 100 100.
त्याच्या बरोबर चला.
फायनली मित्रांनो, आता आम्ही कृष्णाला भेटायला आलते. आता ही सगळी आम्ही चलून चाललोय. इकडं आहेत आप्पा, इकडं आहेत पिऊ आणि इकडं आहेत बघा.
लवकर आपा पण लग्न करणार मित्रांनो, आपाच्या पण लग्नाला या.
आपाचं झालंय की आजी सोबत लग्न.
होय, आपाचं झालं की आपाला दोन सुना आल्या, जावाय आला.
हा.
50वी अॅनिव्हर्सरी म्हणतोय मी तुमची.
हा मामी, ह्यांची अॅनिव्हर्सरी करायची.
एकच नंबर झाला पोरं.
हा, आजीची.
हे जाऊ का?
इकडे पूजा मामी बसल्या आणि इकडे कृष्ण आहे.
चला मॉल मध्ये चल की.
हाय म्हण एकदा, हाय म्हण, हाय म्हण.
आम्ही झोपेत उठलोय, हाय हाय असं जागा बसलोय.
हा, हाय म्हण की. नाही बाबा, आता म्हणायचं, आता नाही म्हणायचं.
हाय केलं रे.
काय होय, गाड्या बाहेर लावता का आत लावता तिथं?
पुढं बाहेरच लावायचं, आतमध्ये कुठे सांगितलं पैसे द्यायला नाही.
चला आता आम्ही जातो. बघा आपला ब्लॉग कसा वाटला नाही कमेंट करून सांगा.
बाहेरच लावा तिथं.
जी नवीन त्यांनी चॅनल
नको नको, जाऊन द्या, जाऊ घरी डायरेक्ट, जाऊ घरी डायरेक्ट.
चल चल जाऊ.
10 वाजेपर्यंत बॅग नाही घरी आणलं.
हा? बाय बाय. बहीण आहे, दाजी, भाऊ आहे आणि मला ओळखता का?
बया, दिव्याला बघायला पोरग माझं माग मागायला आलं.
ए दिव्या,
दिव्या बघा ना, दिव्या पांघरून घेऊन बघायला आले लेकरं.
Bye bye.
चला जाऊ का मामी?
हा हा, त्याच्यामुळे आलते.
दिव्या दिव्या मावशी केलंय.
मला फोन केला होता, मला म्हणतो कधी येते वहिनी.
वहिनी जाते का मावशी?
दोन्ही म्हणतो वहिनी माव किती
चला दाजी, लय उशीर होईन.
त्याच्या मनाला येईन ती बोलतोय.
लगेच यायचं.
परत बघू कधीतरी.
हा, येईन तेवढं.
चला.
फिरायचं.